नमस्कार मंडळी, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. उपवासाला काहीतरी चमचमीत आणि पौष्टिक खाण्याची इच्छा तर सर्वांनाच होते, बरोबर ना? तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचे गरमागरम आप्पे आणि त्याबरोबर खाल्ली जाणारी चटणी. इथे दाखविल्याप्रमाणे जर तुम्ही आप्पे बनवले तर अगदी परफेक्ट होणारच. उपवासाचे आप्पे हे बनवायला फारच सोपे आहेत आणि चवीला तर अप्रतिम असे लागतात. अगदी फायबरयुक्त आणि प्रोटीनयुक्त हे आप्पे आहेत, त्यामुळे उपवासाला जास्त भूक लागण्याची शक्यता खूप कमी होते आणि खूप वेळ अजिबात भूक लागत नाही. म्हणूनच हे आप्पे अशा प्रकारे तुम्ही बनवून उपवासाला खाऊ शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी, सोपी, सुटसुटीत तर आहेच, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाचे आप्पे बनवण्यासाठी इथे मी मूग डाळ स्वच्छ धुवून साधारणतः तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून अशा प्रकारे भिजवून घेतली आहे. मुगाची डाळ साधारणतः एक ते दोन तास अगदी व्यवस्थित भिजवून घ्यायची आहे. आता आपण ही डाळ व्यवस्थितपणे बारीक वाटून घेऊया. त्यासाठी इथे मी मिक्सरचे भांडे घेतले आहे. आता त्यात आपण भिजवलेली मूग डाळ घालूया. भिजवलेली मूग डाळ घातल्यानंतर त्यात आपण लगेचच अर्धा चमचा जिरे घालूया. जर जिरे आवडत असेल तर घाला, नाही घातले तरी चालेल. आता त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून अगदी बारीकसर अशी पेस्ट तयार करून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे अगदी बारीकसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ती आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर मिश्रणात आपण एक एक करून जिन्नस ॲड करूया. त्यामध्ये दोन चमचे आलं आणि मिरचीची पेस्ट इथे घालूया. त्याबरोबरच पाव चमचा लाल तिखट इथे मी रंगासाठी वापरत आहे आणि चवीनुसार मीठ घालूया. आता ह्याच मिश्रणाला बाइंडिंग येण्यासाठी इथे मी एक वाटी भगरीचे पीठ घेतले आहे. तुम्ही भाजणीचे पीठही इथे घेऊ शकता, म्हणजे उपवासाची भाजणी इथे घेतली तरी चालेल. आता हे मिश्रण स्पॅच्युलाच्या साहाय्याने व्यवस्थित एकजीव करून घेऊया, म्हणजे त्यामध्ये जे आपण मसाले घातले आहेत ते पुरेपूर एकजीव होतील आणि त्याची चव पूर्णपणे उतरेल. पाहू शकता आप्याचे मिश्रण पूर्णपणे तयार झाले आहे. आता हे मिश्रण रेस्ट करण्यासाठी साधारणतः पंधरा ते वीस मिनिटे ठेवूया, म्हणजे त्यातील जे भगरीचे पीठ आहे तेही फुलेल आणि मिश्रण एक संघ असे तयार होईल. साधारणतः पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपण पाहू शकता मिश्रण थोडेसे फुलले आहे आणि घट्टसरही झाले आहे. आता ह्या स्टेजमध्ये त्यात आपण पाव चमचा बेकिंग पावडर घालूया किंवा तुम्ही इथे बेकिंग सोडा किंवा इनोचा वापर करू शकता. बेकिंग पावडर मिश्रणात घातल्यावर लगेचच त्यामध्ये दोन चमचे पाणी घालूया आणि बेकिंग पावडर ॲक्टिवेट करून घेऊया. त्यामुळे आपले जे आप्पे आहेत त्याला आतून अगदी व्यवस्थितपणे जाळी सुटते आणि मिश्रण अगदी हलके फुलके असे तयार होते. आता हे मिश्रण अगदी एकाच दिशेने अशा प्रकारे व्यवस्थित एकजीव करून घेऊया. साधारणतः एक ते दोन मिनिटे हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे, म्हणजे बेकिंग पावडर एकसारखी मिश्रणाला लागेल. साधारणतः एक ते दोन मिनिटांनंतर आपण पाहू शकता मिश्रण हलके फुलके झाले आहे. आता लगेचच आपण आप्पे बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर आप्पे पात्र गरम करत ठेवले आहे. आता त्यामध्ये थेंब थेंबभर तूप घालूया. इथे मी तुपाचा वापर करत आहे, तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. आता तूप प्रत्येक खणात व्यवस्थितपणे घालून घेतल्यावर त्यामध्ये जे आप्याचे मिश्रण तयार करून घेतले होते ते अशा प्रकारे एकसारखे प्रत्येक खणात व्यवस्थितपणे घालून घेऊया. पाहू शकता मी प्रत्येक खणात अगदी व्यवस्थितपणे आप्याचे मिश्रण घालून घेतले आहे. आता हे आप्पे अगदी आतपर्यंत व्यवस्थित शिजावे यासाठी मी भांड्यावर झाकण ठेवणार आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हे आप्पे साधारणतः तीन ते चार मिनिटे एक बाजू व्यवस्थित खरपूस भाजून घेणार आहे. आप्पे आतपर्यंत शिजण्यासाठी साधारणतः तीन ते चार मिनिटे लागतातच. साधारणतः तीन ते चार मिनिटांनंतर वरची बाजू व्यवस्थित सुकल्यानंतर अशा प्रकारे चमच्याने आप्पे अगदी व्यवस्थित पालटून घ्यायचे आहे आणि पुन्हा हे आप्पे साधारणतः तीन ते चार मिनिटे दुसरीही बाजू अगदी व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे आहे. आप्पे भाजत असताना पुन्हा त्यावर थेंब थेंबभर तूप घालायचे आहे आणि दोन्ही बाजूने आप्पे आलटून पालटून खरपूस भाजून घ्यायचे आहे. पुन्हा साधारणतः तीन ते चार मिनिटांनंतर आपण पाहू शकता आप्पे दोन्ही बाजूनी अगदी खरपूस भाजले गेले आहेत. आता लगेचच ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे सर्व राहिलेले आप्पेही मी बनवून घेत आहे. पाहू शकता सर्व आप्पे मी बनवून घेतले आहेत. आता आप्पे बरोबर खाल्ली जाणारी आपण चटणी बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी मिक्सरचे भांडे घेतले आहे. आता त्यात आपण अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याची काप घालूया. त्याबरोबरच दोन हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आले घालूया आणि चवीनुसार मीठ घालून प्रथम मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून पाणी न घालता अगदी जाडसर भरड तयार करून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे अगदी जाडसर भरड करून घेतल्यावर त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून अगदी बारीकसर अशी चटणी वाटून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे खोबऱ्याची चटणी पूर्णपणे तयार झाली आहे. लगेचच ती आपण बाउलमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे तयार झाली आप्प्याबरोबर खाल्ली जाणारी चटणी. लगेचच गरमागरम आप्पे आणि चटणी सर्व करूया. अशा प्रकारे तयार झाले उपवासाचे आप्पे आणि त्याबरोबर खाल्ली जाणारी चटणी.
हे आप्पे तुम्ही उपवासच काय, रोजच्या नाश्त्यासाठी किंवा कधीही केव्हाही बनवून खाऊ शकता. फारच अप्रतिम असे लागतात. शिवाय फायबर आणि प्रोटीनयुक्त आहे. इथे मी आप्प्यामध्ये जास्त साहित्य वापरले नाही आहे. जर तुम्हाला यामध्ये उकडलेला बटाटा किसून घालायचा असेल तर तोही घालू शकता किंवा त्यामध्ये दह्याचाही वापर करू शकता किंवा लाल भोपळा उपवासाला चालतो तोही इथे घातला तरी चालेल. अशा प्रकारे तुम्ही आप्पे आणि चटणी बनवून पहा आणि त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या आणि सुटसुटीत अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.